जम्मू काश्मीर येथील पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर दिल्याने तसेच भारतीय लष्कराचं मनोबल उंचवण्यासाठी नाशिकच्या मनमाडमध्ये राष्ट्रीय एकता आणि भारतीय लष्करातील जवानांच्या स्मरणार्थ मनमाडकरांच्या वतीनं भव्य तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी शहराचं वातावरण देशभक्तिमय झालं. ही पदयात्रा श्री रुद्र हनुमान मंदिरापासून सुरू करण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत या तिरंगा यात्रेची सांगता झाली. एकात्मता चौक येथे राष्ट्रगीताने ही तिरंगा यात्रा सांगता करण्यात आली. पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले नागरिक आणि दहशतवाद्यांविरोधातील कारवाईत हुतात्मा झालेल्या जवानांना यावेळी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या तिरंगा पदयात्रेत शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर सहभागी झाले होते.
त्या विजयाचं समर्थन करण्याकरता समस्त मनमाडकर नागरिकांनी या ठिकाणी ही तिरंगा रॅली आयोजित केली आहे. पहलगाम घटनेमध्ये जे भारतीय देशभक्त नागरिक त्या ठिकाणी शहीद झाले, त्याचबरोबर या सिंदूर ऑपरेशन मध्ये जे आपले शहीद लष्कराचे जवान झाले, त्या सर्वांना आपण या ठिकाणी 2 मिनिटं श्रद्धांजली वाहणार आहोत. आणि सर्व मनमाडकरांनी या देशभक्त मनमाडकर याला प्रतिसाद दिला. सर्व व्यापारी, सर्व शिक्षक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, सर्व समाजसेवक सगळ्यांनी यात मोठा सहभाग घेतला. सगळ्यांचे या ठिकाणी आम्ही आभार प्रकट करतो आणि सर्वांनी 2 मिनिटं करता आपल्या त्या सैनिकांना आणि त्या देशभक्त नागरिकांना श्रद्धांजली व्हायची.
जो पाकिस्तानी दहशतवाद्यांनी घडवून आणलेला हल्ला त्या ठिकाणी काही दिवसांनी झाला आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आपल्या सर्व सैनिकांना, सर्व अधिकाऱ्यांना बोलून आणि पूर्णपणे त्यांना सूट दिली. तुम्हाला ज्या पद्धतीनं काही करता येईल असं सर्व फ्रीडम दिलं, सर्व अधिकार दिले. आपल्याला यांचा बिमोड करायचा आहे आणि त्यानुसार अगोदर आपल्या वेगवेगळ्या सर्जिकल स्ट्राईक झाल्या होत्या, परंतु यावेळेस सुद्धा भारतीय सैनिकांनी त्या ठिकाणी दहशतवादी तर मारले, परंतु काही सैनिकांचं त्या ठिकाणी परिवार सुद्धा गेले, जे काही दहशतवादाला खत पाणी घालत होते असे पूर्ण दहशतवादी त्या ठिकाणी मारले गेले. वैमानिक त्या ठिकाणी मिलिटरीचं भरपूर नुकसान त्या ठिकाणी पाकिस्तानी मिलिटरीचं झालं आणि म्हणून त्यांनी तत्काळ तह केला आणि कुठेतरी माघार घेण्याकरता पाकिस्तानला भाग पडलं.
आता पहिला भारतीय आपला भारत राहिलेला नाही. खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदींचं नेतृत्व आपल्या या देशाला मिळालं आणि आर्थिक महासत्तेकडे आपण वळून राहिलेलो आहे. आता कोणी आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याचं धाडस करू शकत नाही. या ठिकाणी जे काही सैन्यांनी आपल्या या देशाकरता बलिदान दिलं त्या सर्वांकरता आपण या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू आणि आपण राष्ट्रगीत समर्पित.
Star 24 Fast News साठी राजेंद्र धिंगाण, मनमाड.